महायुतीच्या सरकारने घोषित केली आणि साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये राज्यात एकूण एक वर्षाच्या कालावधीमध्ये दहा हजार पिंक रिक्षांचं वाटप हे आपण त्या ठिकाणी त्याची योजना ही आखली आणि आज जवळपास पाच हजार पेक्षा अधिक हे आपल्याला त्याचे अर्ज आलेले आहेत आणि नागपूर शहरामध्ये दोन हजार pink rickshaw महिलांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आपण आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहोत. आणि आम्हाला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे की नागपूर शहरातून अकराशे पेक्षा अधिक पात्र अर्ज हे आज आम्हाला उपलब्ध झालेले आहेत आणि पहिल्या टप्प्याचा त्याचा वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपण करत आहोत. सर, या ही योजना आपण महायुतीचं सरकार म्हणून आणत असताना आपण असाल, उपमुख्यमंत्री देवेंद्र एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी असतील, ही योजना आणत असताना अतिशय विचारपूर्वक ही योजना आपण आणली, ज्याच्यामध्ये एकदा एका ठिकाणी महिलांना प्रवास करत असताना सुरक्षता जाणवावी, पण त्याचबरोबर महिलांना रोजगार त्यातून निर्माण करता यावा या दृष्टिकोनातून ही योजना आपण आणली. आणि आज याच्या पहिल्या वितरण सोहळ्यामध्ये मला आवर्जून सांगायचंय की साधारणपणे आपण या महिलांना किमान दहा दिवसाची ट्रेनिंग दिलेली आहे. त्याचबरोबर यांना यांच्या स्तरावर सुद्धा याआधी काही अनुभव हे आहेत, पण त्याचबरोबर लायसन्स असेल, लोन असेल आणि हे जे वाहन आपण त्यांना उपलब्ध करून देतो, ही जी रिक्षा आपण त्यांना उपलब्ध करून देतोय त्याच्यामध्ये पाच वर्षाचं मेंटेनन्स, त्याचं इन्शुरन्स यासहित आपण त्यांना उपलब्ध करून देतोय. त्याच्या चार्जिंगची व्यवस्था सुद्धा आपण त्यांना उपलब्ध करून देत आहोत आणि त्याचबरोबर त्यांची ट्रेनिंग सुद्धा झालेली आहे. आणि आपण वेगवेगळ्या विभागांसोबत टायअप करत आहोत, जसं नागपूरमध्ये मेट्रो रेल असेल यांच्यासोबत आपण टायअप करतोय. साहेब, आमची एक विनंती आपल्याला विभाग म्हणून राहील की राज्यामधले जे सगळे एअरपोर्ट्स आहेत त्यांच्यासोबत जर जर टायअप मिळालं तर या pink rickshaw सुद्धा तिथे आपण उपलब्ध करून देऊ शकू आणि मग महिलांना प्रवास करत असताना अधिक सुरक्षा जाणवेल. या व्यतिरिक्त उबर आणि ओला असेल यांच्यासोबत सुद्धा आमची टायअपची चर्चा सुरू आहे, म्हणजे त्यांच्या ऍप्लिकेशनवर सुद्धा pink rickshaw ऑप्शन येईल आणि त्याच्यातून त्यांना त्या महिलेला जी प्रवास करणारी असेल तिला ते निवडता येईल. पर्यटन विभागासोबत आम्ही एक करार करत आहोत की पर्यटनाचे जे ठिकाणं असतील तिथे सुद्धा आपण हे उपलब्ध करून द्यावे. आणि त्याचबरोबर जे विविध विभाग आहेत, आज मेट्रोसोबत सुद्धा एक करार त्या निमित्ताने होत आहे की आपण ही pink rickshaw त्यांना उपलब्ध करून फक्त आपलं काम संपत नाही, तर त्यांना रोजगाराची आणि त्याचबरोबर आपण उत्पन्नाची शाश्वती पण देण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलत आहोत. त्यामुळे आपल्या नेतृत्वाखाली पुढच्या कालावधीमध्ये आम्ही पुढच्या सहा महिन्यामध्ये पाच हजार रिक्षांचं उद्दिष्ट हे उपलब्ध करून देण्याचा ठेवलेला आहे आणि त्याचा आज हा पहिला कार्यक्रम आहे. उद्या पुण्याला आहे आणि मग पुढच्या कालावधीमध्ये जे आपली इतर महानगर आहेत, महानगरपालिका आहेत, तिथे आपण हे उपलब्ध करून देत आहोत. आणि मग कालांतराने अवर्ग ज्या नगरपालिका आहेत मोठ्या, तिथेही आपण अशा पद्धतीनं याचं एक्सपॅन्शन करू शकतो. मी माझ्या वतीने, मेघनाताईंच्या वतीने, विभागाच्या वतीने सर आपले मनापासूनचे आभार मानते की आज ह्या कार्यक्रम आणि ह्या पहिल्या जे वाटप आहे ते आपल्या हस्ते आम्हाला करण्याची संधी मिळाली. मी सर्व लाभार्थ्यांना सुद्धा या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा देते. आपल्या सर्वांचेच आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागपूर येथे आज महिला भगिनींना पिंक ई रिक्षा वितरणाचा शुभारंभ करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील महिलांना सुरक्षित प्रवास व शाश्वत रोजगार मिळवून देण्यासाठी महिला व बाल विकास विभागाच्या वतीने ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत महिला व मुलींना ई रिक्षा खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. या योजनेअंतर्गत महिलांना शासनाकडून वीस टक्के अनुदान आणि सत्तर टक्के कर्ज उपलब्ध आहे. महिलांना पिंक ई रिक्षासाठी कर्ज, प्रशिक्षण, परवाना, वाहनाची पाच वर्षे देखभाल व चार्जिंग अशा सर्व गोष्टींची जबाबदारी सरकार घेणार आहे. पहिल्या टप्प्यात दहा हजार पिंक ई रिक्षाचे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्याचा शुभारंभ आज नागपूरमध्ये करण्यात आला आहे. पुढील सहा महिन्यात पाच हजार पिंक ई रिक्षाचे वाटप करण्याचे विभागाचे उद्दिष्ट आहे. तर शासनाच्या पिंक ई रिक्षा योजनेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.